नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. 17 ऑगस्ट मुख्यमंत्री लाडकी बहीण दिन, मुख्यमंत्र्यांची घोषणा. तर योजना कायमस्वरूपी सुरू राहणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची साताऱ्यात महिलांना ग्वाही. ज्याच्या मागे ताई त्याला कोणी मारू शकत नाही. पुढच्या अर्थसंकल्पातही युती सरकार लाडक्या बहिणीसाठी तरतूद करणार, फडणवीस यांचा दावा. मराठ्यांनी आरक्षण का मागावे, त्यांनी तर उभा देश चालवायचा, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे यांनी उपस्थित केला प्रश्न. काळे झेंडे दाखवणे हा अजित पवारांचा अपमान, यामध्ये कोणता पुरुषार्थ, भाजपचे समर्थन आहे का, मिटकरींची थेट फडणवीसांवर टीका. रोहित पवारांच्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात जय पवार यांचा दौरा, राजकीय वर्तुळात चर्चा. व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीच्या खोट्या नॅरेटिव्हमध्ये सुप्रिया सुळेंचा प्रवेश, शिवसेना उपनेते राजू वाघमारेंची टीका. पंतप्रधानपदी राहुल गांधी यांचे नाव घोषित केले असते तर लोकसभेत जास्त जागा निवडून आल्या असत्या, खासदार संजय राऊत. पंजाबमधील विमानतळावर बॉम्बस्फोटाची ईमेलने धमकी, 1 कोटीची मागणी, फिरोजपूरमधून आरोपीला अटक. आणि कोलकाता रेप मर्डर केस आरोपीची सायकोलॉजिकल टेस्ट आज, केंद्राचा आदेश, सर्व राज्ये दर 2 तासांनी कायदा व सुव्यवस्थेचा रिपोर्ट देतील. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षक पदे रिक्त असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून शिक्षकांच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी गट शिक्षणाधिकारी कार्यालयात शाळा भरवणे, शाळेला कुलूप ठोकणे, पंचायत समिती कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करणे अशा घटना घडत आहेत. प्राथमिक पदवीधरांच्या रिक्त जागा तातडीने भरण्यात याव्यात, अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात यावे अशी मागणी अप्पर जिल्हा दंडाधिकारी शिवकुमार स्वामी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद बीड यांना लेखी निवेदनाद्वारे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर, शेख युनुस, शेख मुबीन यांनी केली आहे. याबाबत भगवान फुलारी, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद बीड यांनी शिक्षण विभाग जिल्हा परिषद बीड अंतर्गत सद्यस्थितीत सहशिक्षकांची 296 पदे रिक्त असून त्यांचे समायोजन करण्यासाठी सहशिक्षकांना प्राथमिक पदवीधर, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख या पदांवर पदोन्नती देऊन जिल्हा परिषदेमध्ये रिक्त होतील त्या पदांवर अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्याचे प्रस्तावित असून अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन झाल्यानंतर लागलीच आंतरजिल्हा बदलीने रुजू झालेल्या सहशिक्षकांना पदस्थापना देण्यात येईल असे म्हटले आहे. शैक्षणिक वर्षे सुरू होऊन तब्बल 2.5 महिने झाले आहेत. अनेक शाळांना शिक्षक नसल्याच्या तक्रारी असून अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन झाल्यास विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळता येईल. मात्र शिक्षण विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक असल्याचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी म्हटले आहे. आता बातमी परभणीची. बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या हल्ल्यांसह अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी परभणीत शनिवार बाजार मैदानावरून दुपारी मोठा मूक मोर्चा काढण्यात आला. मागील काही दिवसांपासून बांगलादेशात हिंसाचार उफाळला असून बांगलादेशातील अनेक हिंदू बांधव भगिनींवर अमानुष्य अत्याचार तसेच हिंदू मंदिरांवर हल्ले होत असून हिंदू देवदेवतांच्या मूर्तींची विटंबना करण्यात येत आहे. सदरील घटनेने सकल हिंदुस्थानातील हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या असून याचा संपूर्ण भारत देशात निषेध करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर परभणीतील सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरून बांगलादेश हिंसाचाराच्या विरोधात निषेध रोष व्यक्त करत विराट मोर्चा काढण्यात आला. यात परभणीतील सर्व स्तरातील हिंदू बांधव, महंत, युवक, व्यापारी वर्ग यांची उपस्थिती लक्षणीय होती. मोर्चाच्या अनुषंगाने अनेकांनी समारोपाच्या सभेत आपली मते व्यक्त केली. केंद्र सरकारने बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचार थांबवावेत यासाठी संयुक्त राष्ट्र परिषदेत आवाज उठवावा, बांगलादेशातील हिंदूंना भारतात आश्रय द्यावा, भारत देशातील बांगलादेशातील घुसखोरी विरोधात कडक कारवाई करावी असा सूर व्यक्त करण्यात आला. याच ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि आता बातमी जरी दूरची असली तरी तरुणांना विचार करायला लावणारी. प्रेमविवाह झाल्यानंतर काही तासातच प्रियकराने प्रेयसीचे कुऱ्हाडीने घाव घालून हत्या केल्याची भयंकर घटना कर्नाटकच्या कोलारमध्ये घडली. या घटनेनंतर आरोपीने स्वतःवरही कुऱ्हाडीचे वार करून घेत आत्महत्या केली. पोलिसांच्या माहितीनुसार एकमेकांच्या गावाशेजारी राहणाऱ्या नवीन कुमार व लिखिता श्री यांचे एकमेकांशी प्रेमसंबंध होते. त्यांच्या कुटुंबियांनी दिनांक 7 ऑगस्ट रोजी त्यांचे धूमधडाक्यात लग्न लावून दिले. यामुळे दोन्ही कुटुंबात आनंदाचे वातावरण होते. परंतु त्यानंतर काही कारणावरून नवरी व नवरदेवात वाद झाला. तो सोडवण्यासाठी ते गावातीलच एका घरात गेले. त्यानंतर पती नवीनने अचानक पत्नी लिखिता श्रीवर कुऱ्हाडीने हल्ला केला. त्यानंतर त्याने स्वतःवरही कुऱ्हाडीचे घाव घातले. हे दोघे बराच वेळ दिसले नसल्याने त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचा शोध घेतला. त्यावर ते एका घरात रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे दिसून आले. त्यांना तात्काळ नातेवाईकांनी लगतच्या रुग्णालयात दाखल केले, परंतु तिथे डॉक्टरांनी लिखिताला मृत घोषित केले. त्यानंतर गुरुवारी सकाळी पती नवीनचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला.
शिरूर तालुक्यातील खालापूर येथील आदर्श विद्यालयात विद्यार्थ्यांचे ओझे कमी करण्यासाठी दप्तरमुक्त शाळा या अभियानाअंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये योगासन, विविध खेळ, गाणी व मुलांच्या बौद्धिक क्षमतेचा विकास करण्यासाठी कोडी तसेच जनरल नॉलेजवर आधारित प्रश्न घेण्यात आले. हे उपक्रम घेण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक सोनसळे बीबी यांच्या मार्गदर्शनाखाली कंठाळे, नेहरकर, वनवे, बांगर, जायभाये, पाखरे, बागडे, कोकाटे, राठोड, शिवदास कंठाळे इत्यादी शिक्षक व Jagtap madam, Jaybhaye madam, Misal madam, Dalvi madam तसेच युवराज भैया आणि सर्व स्टाफने मोलाचे सहकार्य केल्यामुळे खूप आनंदी वातावरणात हा दप्तरमुक्त शाळा कार्यक्रम पार पडला. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.